नमस्कार. पडलेल्या अर्जुनकडे सायली धावत येते आणि म्हणते, अर्जुन सर उठा, उठा अर्जुन सर. आणि सायली शेवटी तिच्या मनातलं प्रेम अर्जुन समोर व्यक्त करते. त्याबरोबर अर्जुन उठतो आणि सायलीला घट्ट मिठी मारतो. मधुभाऊ पुढे येतात आणि सायलीचा हात पकडतात आणि तिला फरफटत घेऊन जात असतात. तेवढ्यात अर्जुन उठतो आणि म्हणतो, थांबा थांबा मधुभाऊ, बास झालं तुमचं. अहो किती अजून आमचा अंत बघणार आहात? तुम्हाला एवढं समजावलं की आम्ही हे का केलं, तरीसुद्धा तुम्ही विश्वास ठेवायला तयार नाही. अहो खरंच आमचं दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. आता मिसेस सायलीने देखील त्यांचं माझ्याबद्दलचं प्रेम व्यक्त केलं आहे, त्यामुळे मी आता मागे हटणार नाही. मी माझ्या बायकोला इथून घेऊन जाणार म्हणजे जाणार. आणि परत अर्जुनला चक्कर येते. तेव्हा सायली परत त्याच्याकडे जाते आणि म्हणते, अर्जुन सर दवाखान्यात चला. त्याला दवाखान्यात घेऊन येते आणि तिथून डायरेक्ट अर्जुन तिला घरी घेऊन येतो. घरी आल्यावर सर्वच जण हादरून जातात. कल्पना म्हणते, अर्जुन काय झालं तुला? अर्जुन अरे किती लागलं आहे? पूर्णाजी म्हणतात, आणि या मुलीला कशाला आणलंस तू इथे? हिचा आणि आपला आता काही संबंध नाही, हिला इथून जायला सांग. प्रताप म्हणतो, अश्विन म्हणतो, अरे दादा काय झालं तुला? कोणी मारलं तुला? तेव्हा अस्मिता म्हणते, अजून कोण मारणार, ही होती ना सोबत, हिच्यामुळेच झालं असणार सगळं. ही अपशकुनी मुलगी आहे, हिच्यामुळेच झालं असणार. आता मात्र सगळीच जण सायलीवर तुटून पडतात. अर्जुनला खूप राग येतो. अर्जुन जोरात ओरडतो, थांबा, काय चाललंय हे तुमचं? आणि अस्मिताई, हिला काय तू अपशकुनी म्हणतेस ग? ही या घरची लक्ष्मी आहे आणि घरच्या लक्ष्मीचा अपमान करताना तुला लाज नाही वाटत का ग? मुस्काट फोडेन जर माझ्या बायकोला काहीही बोललीस तर. आता मात्र अर्जुन खूपच चिडलेला असतो. कल्पना पुढे येते आणि म्हणते, काय चुकीचं बोलते अस्मिता? बरोबर तर बोलते. अरे का आणलंस तू हिला इथे? आणि तुझी काय अवस्था झाली आहे बघ अर्जुन. तेव्हा अर्जुन म्हणतो, तुम्हाला सगळ्यांना सांगतो, इथून पुढे सायली ही इथेच राहणार, कारण ती माझी बायको आहे. मी तिला इथून कुठेही जाऊ देणार नाही. आता मात्र सगळे सुभेदार हादरतात. प्रताप म्हणतो, असं कसं? तुमचं लग्नच कायदेशीर नाही आहे तर ही इथे राहणार कशी? तेव्हा अर्जुन म्हणतो, डॅडा आमचं लग्न झालं आहे, देवा ब्राह्मणांच्या साक्षीने आम्ही लग्न केलं आहे, आमचं लग्न खरं आहे. त्या नात्याने सायली ही माझी बायको आहे आणि मुळात आमचं आमच्या दोघांवर एकमेकांवर खूप प्रेम आहे. तेव्हा प्रिया म्हणते, खोटं, ह्या दोघांचं एकमेकांवर प्रेम नाहीये, खोटं आहे हे सगळं. तेव्हा अर्जुनला राग येतो. अर्जुन पुढे जातो आणि तिच्या कानाखाली मारतो आणि म्हणतो, बोललीस मध्ये काय गरज आहे का तुला मध्ये बोलायची? किती वेळा सांगितलं आमच्या फॅमिली मॅटरमध्ये तू पडू नकोस, तू आमच्या मुळात घरची नाहीच आहेस, मी तुला काहीही किंमत देत नाही, थोबाड बंद ठेव तुझं. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, नाही काही होऊ दे, पण ही मुलगी या घरात आता राहणार नाही. अर्जुन या मुलीला आत्ताच्या आत्ता जायला सांग. तेव्हा अर्जुन जोरात प्रताप म्हणतो, अर्जुन तेव्हा पूर्णाजी म्हणते, अर्जुन ही मुलगी इथे राहणार नाही, आत्ताच्या आत्ता तिला इथून जायला सांग. तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही, मिसेस सायली कुठेही जाणार नाही. जर तुम्ही हिला या घरातून बाहेर काढलं तर मी सुद्धा हे घर सोडून निघून जाईन. आम्ही दुसरीकडे दोघं जण जाऊन राहू, पण मी इथे राहणार नाही. जर माझी सायली इथे राहिली तरच मी इथे राहणार. आता मात्र अर्जुनचं ते बोलणं ऐकून सर्वच सुभेदार हादरतात. कल्पना तर कोसळून जाते. आपला मुलगा आपल्याला सोडून जाणार म्हणून कल्पना कोसळून जाते आणि कल्पना शेवटी म्हणते, ठीक आहे, ही मुलगी इथे राहू शकते पण एका अटीवर. आता नेमकी कल्पना कोणती अट घालणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.